आज किल्ले दुर्गाडी येथे मोठी भिंत पुरातत्व खात्याची कोसळली आहे. खरं तर हे काम नवीन आहे आणि असं कामाचं गुणवत्ता ही असेल तर येणाऱ्या काळामध्ये ह्या किल्ल्याच्या प्रश्न निर्माण झालेला आहे की हा किल्ला पुरा छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला आहे आणि याच्यासाठी आपले महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये गडकिल्ल्यांचं पुनर्जीवन करण्यासाठी, पुनर्बांधणी करण्यासाठी त्यांनी जो पुढाकार घेतलेला आहे त्याच्या माध्यमातून या ठिकाणी हा निधी उपलब्ध करून दिला होता. परंतु कुठलाही अधिकारी पुरातत्व खात्याचा आजपर्यंत किल्ले दुर्गाडीवर त्यांनी पायसुद्धा ठेवलेला नाही आहे. अशा प्रकारचे अधिकाऱ्यांचं सुस्त आणि झोपलेलं प्रशासन हे आहे. यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. या किल्ल्याची पाहणी आमचे कल्याणचे आमदार विश्वनाथ भोईर व जिल्हाप्रमुख अरविंद मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज करण्यात आली. मी बाहेर असल्याकारणाने त्या ठिकाणी पोचू शकलेलो नाही, परंतु मला पत्रकारांनी फोन केल्यानंतर मी त्यांना ही माहिती दिली आणि आज या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई शासनाच्या मार्फत झाली पाहिजे, हीच माझी मागणी आहे.